मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावर ह्या सात वस्तू अर्पण कराव्यात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी केलेले सर्व विधी उपाय तुम्हाला प्रचंड फळ देतात. ह्या दिवशी स्नान, दान आणि पूजा विहित आहे. असे म्हटले जाते की ह्या पवित्र तिथीला भगवान विष्णू, लक्ष्मी देवी आणि भगवान शंकर यांची पूजा करणारे भक्त सुख सुख आणि शांतीने युक्त होतात. ह्या दिवशी शिवलिंगाला काही विशेष वस्तू अर्पण केल्याने तुमचे सर्व दुःख दूर होतात आणि संपत्ती आणि समृद्धीत प्रचंड वाढ होते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात? तर काळे तीळ आणि पाणी. ह्या शुभ दिवशी शिवलिंगावर काळ्या तीळ मिसळलेले पाणी अर्पण करावेत. ओम नमः शिवाय शांतपणे जप करावे. असे म्हटले जाते की ह्या दिवशी काळे तीळ अर्पण केल्याने पूर्वजांचे शाप शांत होतात आणि जीवनातील अडथळे आणि कष्ट दूर होतात. उसाचा रस. शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करावा. जर उसाचा रस उपलब्ध नसेल तर साधे पाणी थोडे गूळ मिसळून अर्पण करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने आर्थिक अडचणी कमी होतात आणि संपत्तीचे नवीन मार्ग उघडतात. आग फुले म्हणजेच रुईचे फुले. ह्या दिवशी शिवलिंगाला आग फुले अर्पण करावे. असे म्हटले जाते की ते अर्पण केल्याने भगवान शिव यांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे आजार आणि असाध्य दुःखांपासूनही आराम मिळतो. ह्या उपायाने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. शमीची पाने. या दिवशी शिवलिंगावर शमीची पाने अर्पण करावीत. शिवलिंगाला शमीची पाने अर्पण केल्याने शनीची साडेसाती, धैया आणि इतर अशुभ ग्रहांचे परिणाम कमी होतात. त्यामुळे दुर्दैवाचे सौभाग्यात रूपांतर होते. बिल्वपत्र. या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ बिल्वपत्रे अर्पण करावीत. बिल्वपत्रावर राम किंवा ओम लिहिण्यास विसरू नका. त्यानंतर शिवलिंगावर मधाच्या पातळ धारेचा अभिषेक करावा. असे केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि नातेसंबंधही गोड होतात. कच्चे दूध. शिवलिंगाला शुद्ध कच्चे गाईचे दूध अर्पण केल्याने मानसिक शांती मिळते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर मार्गशीर्ष पौर्णिमा असेल तर ही पौर्णिमा अधिक शुभ मानली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला जर तुम्ही हे चार उपाय केले तर तुम्हाला तुमचे इच्छित फळ मिळते. तर लोकांना अनेकदा आर्थिक अडचणी येतात आणि त्यापासून मुक्ती वाच मिळवायची असते. अशा परिस्थितीत मार्गशीर्ष पौर्णिमेला देवी लक्ष्मी आणि नारायणाची पूजा करावी. असे मानले जाते की देवी लक्ष्मीची पूजा करताना तांदळाची खीर अर्पण करावी. असे मानले जाते की ह्या उपायांचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने भक्तांचे सर्व इच्छा पूर्ण करतात. मार्गशीर्ष पौर्णिमेला तुळशीच्या झाडाला कच्च्या दुधात मिसळलेले पाणी अर्पण केल्याने देवी लो तुळशी प्रसन्न होते. तिच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. घरात तुळशीचे रोप लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाला अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. तर संध्याकाळी पाण्यात पांढरी फुले बुडवून चंद्रदेवाला जल अर्पण केल्याने चंद्रदेव प्रसन्न होतो. चंद्रदेव मन शांत करतो आणि जीवनात यश मिळवतो. नियमितपणे चंद्रदेवाची पूजा केल्याने मानसिक शांती आणि जीवनात आनंद आणि समृद्धी येते. तर मार्गशीर्ष महिन्यात हे उपायांनी वैकुंठ वैकुंठाची प्राप्ती होते. कापूर दिवा. जर तुम्हाला अश्वमेध यज्ञासारखेच फायदे मिळवायचे असतील तर मार्गशीर्ष महिन्यात कापूर दिवा लावा आणि पूजा करा. यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मोक्ष मिळतो. शास्त्रांचे पठण. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्ष ह्यासारख्या शास्त्रांचे पठण करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की ह्या महिन्यात ह्या तिन्हींचे पठण करावे. शंखाने पूजा करावी. ह्या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा करताना शंख वापरावा. मार्गशीर्ष शं महिन्यात शंखाने पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. ह्या महिन्यात पवित्र पाण्याने शंख भरावे आणि भगवान श्रीकृष्ण आणि भगवान हरी यांना त्यांचा अभिषेक करावा. असे केल्याने संपूर्ण कुटुंबाला मोक्ष मिळतो. शिवलिंगाला ह्या सात गोष्टी अर्पण कराव्यात. कच्चे दूध. शिवलिंगाला दूध कच्चे गाईचे दूध अर्पण केल्याने मनाला शांती मिळते आणि तुमच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. मार्गशीर्ष पौर्णिमेला केलेला हा उपाय अधिक शुभ मानला जातो. दही. शिवलिंगावर दह्यासह अभिषेक केल्याने जीवनात स्थिरता येते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. मध. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने सौभाग्य वाढते आणि कर्जातून मुक्तता मिळते. बिल्वपान. बिल्वपान भगवान शिव यांना प्रिय आहेत. संपत्ती आणि समृद्धीची इच्छा करण्यासाठी शिवलिंगावर बेलाची पाने उलटी अर्पण करावीत. उसाचा रस.
तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि आनंद आणि समृद्धी येते. काळे तीळ. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनी दोषाचा प्रभाव कमी होतो आणि अडकलेले पैसे मिळण्यास मदत होते. तर अक्षदा म्हणजेच अक्षद. शिवलिंगाला अक्षद अर्पण केल्याने शुभ फळे मिळतात, शिवाय संपत्तीचे भांडार नेहमीच भरलेले असते. मार्गशीर्ष पौर्णिमा पूजा विधी. सर्वप्रथम सकाळी पवित्र स्नान करावे. शिवलिंगावर गंगाजल, नंतर दूध, दही, मध आणि उसाच्या रसाचा एक एक करून अभिषेक करा. शुद्ध पाणी अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. बेलाची पाने, धतुरा, भांग आणि इतर खास वस्तू अर्पण कराव्यात. अगरबत्ती आणि दिवे लावावे आणि शिवचालिसा पठण करावे आणि शेवटी आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व काय आहे? शास्त्रानुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे, कारण हा महिना त्यांना खूप प्रिय आहे. असे म्हटले जाते की जो कोणी ह्या महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर उठतो, स्नान करतो आणि ध्यान करतो, तो कृष्ण स्वतःला त्याला समर्पित करतो. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांना, भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना सर्वोत्तम मानला जातो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नाही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.